आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Atharv Rahate औदुंबर प्रॉपर्टीमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या औदुंबर प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरती येणाऱ्या नवनवीन शेतजमिनीचे वैने प्लॉट्स किंवा बंगलोजचे जे अपडेट्स असतील ते तुम्हाला जलद गतीने मिळून जातील. व आमच्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. त्या ग्रुपची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा व ग्रुप जॉईन करा, म्हणजेच की येणाऱ्या नवनवीन अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ह्यावरती सुद्धा मिळून जातील. मित्रांनो, एकदम असा व्यवस्थित असा एकदम एन ए प्लॉट आपण तुमच्यासाठी आणलेला आहे आणि पर्यटन स्थळ आपलं Ganpatipule ह्या ठिकाणी हा आपला एक प्लॉट मी तुमच्यासाठी आणलेला आहे. बघू शकता, Ratnagiri जिल्ह्यामधील हा आपला प्लॉट आहे. जर तुम्ही Ratnagiri जिल्ह्यामध्ये जर एन ए प्लॉट शोधत असाल आणि देवस्थानाजवळ जर तुम्ही कुठला प्लॉट शोधत असाल किंवा Ganpatipule वगैरे, तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी आहे. यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे बंगलो वगैरे बांधू शकताय. आपलं सेकंड होम वगैरे आपलं करायचं असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण या प्लॉटची माहिती घेऊया आणि मी ह्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करतो. चला मित्रांनो मित्रांनो हा एन ए प्लॉट जिल्हा तालुका Ratnagiri या ठिकाणचा आहे आणि ह्या प्लॉटपासून जो आपला स्टेट हायवे आहे, जो Ganpatipule हायवे, तो फक्त सहाशे मीटर अंतरावरती आपला हा हायवे आहे. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणाहून तुम्ही जर Ganpatipule जर मंदिर म्हणाल तर बीच आणि मंदिर ते फक्त साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावरती हे आपलं मंदिर आणि सर्व आहे. आणि Ratnagiri सिटी म्हणाल तर फक्त अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरती Ratnagiri सिटी आहे. जाकादेवी मार्केट फक्त चौदा किलोमीटर अंतरावरती आहे आणि येथील छोटं ती म्हणजे तीन किलोमीटरपर्यंत छोटे मार्केटसुद्धा इथे उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, इथून असा बघू शकता चांगल्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. पूर्ण प्लॉटला आपला हा जो पूर्ण एक ह्याच्यामध्ये जे प्लॉटिंग झालं त्यामध्ये सर्व प्लॉ म्हणजे प्लॉटिंगच्या ह्याला म्हणजे त्यांनी कटडा असं हे केलेलं आहे. हा गेट वगैरे सर्व काही बांधलेलं आहे. ह्यासमोर तुम्ही बघू शकता, यामध्ये एक हॉटेलसुद्धा आहे, समोरच केलेलं आहे. बघू शकता, सुंदर अशा लोकेशनला हा प्लॉट आहे. यामध्ये पाण्यासाठी तुम्हाला बोरविहीर करावी लागेल.
बघू शकता सुंदर अशा लोकेशनला हा दोन गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे मित्रांनो. Ganpatipule मध्ये दोन गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे हा. मंदिरापासून फक्त चार किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. यामध्ये तुम्ही घर वगैरे बांधायचं असेल तुम्हाला तर एकदम बेस्ट असा प्लॉट आहे. निसर्गाचं असं वातावरण वगैरे सुद्धा इथं चांगल्या पद्धतीचं आहे. रस्ता वगैरे पण बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचा रस्तासुद्धा आहे यामध्ये. आणि मित्रांनो, ही आपली जो प्लॉट आहे तो जो आपला स्टेट हायवे आहे बाहेर गणपतीपुळ्याचा मेन, तिथून फक्त सहाशे मीटर अंतरावरती आहे. म्हणजेच की तुम्ही एक पाच मिनटामध्ये चालतसुद्धा वॉकिंग डिस्टन्ससुद्धा आपण येऊ शकताय. आणि मित्रांनो, आपला हा तालुका जिल्हा Ratnagiri मध्ये आहे. यामध्ये तुम्हाला जर सेकंड होम वगैरे बांधायचं असेल किंवा कोकणामध्ये जर तुम्हाला घर वगैरे बांधायचं असेल तर हा एकदम बेस्ट आहे. कलेक्टर येणे पूर्ण हा प्लॉट आहे. बघू शकता सुंदर अशा लोकेशनला हा प्लॉट आहे मित्रांनो. रस्ते वगैरे पूर्ण असे बनवलेलेच आहेत, इंटेरियर रस्ता वगैरे सर्व काही इथे उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, हा जांभा मिक्स असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. यामध्ये जांभ्याचं प्रमाण जास्त आहे. बघू शकता पूर्ण सपाट असा पूर्ण प्लॉट आहे. आणि मित्रांनो, वरील जागेचे एकूण क्षेत्रफळ हे दोन गुंठे आहे आणि याचा जो रेट जो मालकाने सांगितलेला आहे तो बारा लाख रुपये टोटल सांगितलेले आहेत या दोन गुंठे प्लॉटचे. त्यामध्ये नक्कीच किंचित निगोशिएबल होणार आहे. आणि सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, पूर्ण डॉक्युमेंट क्लिअर आहेत. कलेक्टर येणे हा पूर्ण प्लॉट आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्समध्ये तफावत येणार नाही मित्रांनो. आणि या जागेपासून सांगितल्याप्रमाणे गणपतीपुळे जे आपलं मेन बीच आणि जे देऊळ आहे ते फक्त साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावरती आहे. आणि बघू शकता वातावरणसुद्धा सुंदर असं वातावरण, आल्हाददायक वातावरण आहे सुंदर असं. आणि या ठिकाणी लाईटसुद्धा उपलब्ध आहे. लाईटीचे पोलसुद्धा या ठिकाणी प्लॉटिंगमध्ये अप्लाय केलेले आहेत. आणि सुंदर असा पूर्ण असा निसर्गाचा म्हणजे निसर्गरम्य वातावरणामध्ये हा पूर्ण प्लॉट आहे. बघू शकताय पूर्ण अशी फाडी वगैरे फिरवलेली आहे, पूर्ण कंप्लीट करून दिलेला आहे. यामध्ये जांभा वगैरे, जांभ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे बघू शकता इथे सुंदर असं वातावरणामध्ये पूर्ण गेट वगैरे कंपाऊंड वगैरे केलेलं आहे टोटली. या ठिकाणी एक घरसुद्धा बांधलेलं आहे, समोर आहे तुम्हाला दिसतच असेल. आणि समोरच्या बाजूला जे दिसत असेल हॉटेलसुद्धा इथे एक समोरच्या बाजूला आहे आतमध्ये. आणि मित्रांनो, हा प्लॉट तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर तुमचा शेतकरी दाखला वगैरे कोणताही लागणार नाही, कारण की हा एन ए प्लॉट आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकत आहात हा प्लॉट. आणि कलेक्टर एन ए आहे, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. दोन गुंठ्याचा सेपरेट सातबारा, प्लॉटिंग नकाशा सेपरेट वगैरे सर्व काही सेपरेट आहे यामध्ये. आणि सिंगल ओनर प्लॉट असल्यामुळे कोणतेही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. बारा लाख रुपये टोटल कोट केलेला आहे ह्या ओनरनी, किंचित निगोशिएबल होणार आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट आपल्याला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती नंबर आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, अन्यथा कॉल करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.